नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. चांगले आरोग्य आपल्या सगळ्यांनाच हवे आहे, पण रोजच्या या धकाधकीच्या जीवनात सर्वांनाच काही वेळ काढून व्यायामशाळेमध्ये जायला असा वेळ वेगळा मिळत नाही. उत्तम आरोग्य हाच खरा दागिना आहे आणि हेच ओळखून आमच्या विभागातील सर्व नागरिकांनी एकमताने ओपन जिमची अशी मागणी केलेली होती आणि ती पूर्णसुद्धा झाली. आमच्या येथील माजी नगरसेवक, शहर प्रमुख यांच्या एकमताने आणि आज त्यांच्या वाढदिवसादिवशीच खास याचा उद्घाटन सोहळा देखील साजरा होणार होता. संध्याकाळची सर्व कामे आटपून आणि शुभंकरोती म्हणून आम्ही पोहोचलो ते थेट कार्यक्रमाकडे आणि थोड्याच वेळात आमच्या येथील माजी नगरसेवक यांचे आगमन झालेले होते. आता इथे मी नाव मुद्दाम यासाठी घेत नाहीये, कारण इथे मी कोणत्याही विशिष्ट पक्षाचा प्रचार असा करत नाही आहे. पण हा सोहळा अतिशय आनंदाचा होता, सर्व लोकांना अतिशय उत्साह देणारा होता आणि विशेष म्हणजे सर्व लहान मुलांना या सर्वच गोष्टींचे आकर्षण होते. त्यामुळे सर्व लहान मुले अतिशय आनंदाने बागडत होती. थोड्याच वेळात इथे वाढदिवसाचा कार्यक्रम देखील अगदी आनंदाने पार पडला. आमच्या विभागात होणाऱ्या बदलाचे आणि विकासाच्या होणाऱ्या कामाचे आम्हाला थोडक्यात अशी माहितीसुद्धा मिळाली. सर्वांनी अल्पोपहार घेतला आणि त्यानंतर रेवाची मजा बघा, काय मस्त तिला एकदम भारी वाटत होतं, खेळायचंच खेळायचं. एरवी 9 ते 9:30च्या दरम्यान पेंगणारी रेवा आज 10 वाजले तरी छानपैकी खेळत होती. आणि ऋषिकेश तर बघा एकदम फुल फॉर्ममध्ये, आजच सगळ्या एक्सरसाइज करून टाकणार अशा एकदम आवेशामध्ये. अशा प्रकारची ओपन जिम तुमच्या सोसायटीमध्ये आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.